लोहप इथं मद्यधुंद अवस्थेतील ट्रक चालकाचा 3 वाहनांना अपघात, रस्त्यावर गतिरोधक बसवल्यास अपघात टळतील, माजी उपसरपंच बबन पाटील. रायगड जिल्ह्यातील लोहप इसांबे रस्त्यावरील लोहप थांबा इथं मंगळवार दिनांक 25 रोजी रात्री 11च्या सुमारास मोठा अपघात झाला. वाशिवलीहून इसांबे गावच्या दिशेनं जाणाऱ्या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव टँकरनं MP 09 HH 8688 रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 2 कार व एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात MH 46 CH 7009 व MH 46 AL 1420 या 2 वॅगनॉर कार व MH 46 CB 3994 ही दुचाकी जबरदस्त चिरडली गेली. या अपघातामधील ट्रक चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30च्या सुमारास वाशिवली येथून इसांबे गावच्या दिशेला जाणाऱ्या MP 09 HH 8688 या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव टँकरनं लोहप स्टॉपजवळ उभ्या असलेल्या चारचाकी वाहन MH 46 CH 7009 व MH 46 AL 1420 अशा 2 वॅगनॉर तसेच दुचाकी MH 46 CB 3994 या वाहनांना जोरदार धडक दिली. सदर जखमींना स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवले असून अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. अपघातग्रस्त लोहप, कोपरी, दांडवाडी, तळवली येथील असल्याचं समजतंय. घटनास्थळी स्थानिक ग्रामस्थांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. सदर माहिती कळताच घटनास्थळी तात्काळ पोलीस स्टेशनचे अधिकारी जाधव व सूर्यकांत ठोंबरे यांनी पुढील अपघात ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक व्यवस्था सुरळीत करून घटनेचा पुढील तपास व कारवाई चालू केली. इसांबे इथं मोठ्या प्रमाणात विस्तारित होत असलेल्या औद्योगिकरणामुळे रस्ता अरुंद पडत असून अवजड वाहनांच्या रहदारीमुळे सुरक्षिततेच्या दृष्टीनं अरुंद रस्त्यावर गतिरोधक नसल्यानं भरधाव वाहनांच्यामुळे लोहप स्टॉप हे अपघाती क्षेत्र ठरत आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं सतत होत असलेले अपघात टाळण्यासाठी सदर ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अशी मागणी माजी उपसरपंच बबनदादा पाटील व स्थानिक ग्रामस्थांनी केली.